Hello friends, welcome to my channel. तर माझी मम्मी म्हणत कालपासून म्हणत होती की अभ्यास संपून घे, उद्या रक्षाबंधन आहे, टाइमच नाही मिळत, असं तिचं दोन तीन वेळा सांगून झालं. मग मी शेवटी विचारलंच, काय ग मम्मी, रक्षाबंधन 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 बी तर एक फ्रेंडशिप बँड डे सारखंच आहे ना? आम्ही मागच्या संडेला तर फ्रेंडशिप बँड बांधलेली, असंच ना? मम्मी म्हणली अजिबात तसं नाहीये. माझ्या मम्मीनी जी मला गोष्ट सांगितली आता मी तुम्हाला सांगते. माझ्या मम्मीने मला सांगितलं, राखी म्हणजे फक्त एक धागा नसतो, तो धागा म्हणजे प्रेम, ममता, माया ह्याचा प्रतीक असतो. तो भाऊ असो की बहीण असो, तुम्ही दोघांनीही लहानपणापासून ते मोठेपणापर्यंत एकमेकांच्या सोबत अगदी ठामपणे उभं राहायचं. मोठं झाल्यावर आयुष्य फार वेगळं असतं, ते तुम्हाला कळेलच. परंतु कुठल्याही सुख दुःखाच्या प्रसंगी जे एकामेकासोबत उभे राहतात ते खरे बहीण भाऊ, ज्यांच्यामध्ये ना कुणी मोठा असतो ना कुणी छोटा, ना कुणी श्रीमंत ना कुणी गरीब, दोघंही एकी समान. एकाला ठेच लागली तर दुसऱ्याला त्रास व्हायला हवा. जसं कापसापासून रेशमी धाग्याची वीण तयार होते तसंच घट्ट नाते आयुष्यभर जगा. मम्मी म्हणाली की हे सगळं मला माझ्या मम्मीने सांगितलेलं, मी ते तुला सांगते, हे कायम लक्षात ठेव. कशी वाटली तुम्हाला ही माझ्या छोटीशी रक्षाबंधनची गोष्ट? त्यामुळे आपलं हे गोड भाऊ बहिणीचं गोड नातं कायम जपा. बाय.